आई, तीळ बरोबर भाजण्यात आले ना क कच्चे राहिले? नाही हो बबिता, कच्चे गिच्चे नाही आहे, मस्त भाजले ना, मस्त भाजले. असेच भाजा लागते, एकदम कच्चे नाही आहे आणि एकदम जळले नाही आहे, असेच पाहिजे मस्त. हो तेच म्हटलं आई, एकदा विचारून घेतो कच्चे राहिले का काय बा. अं, नाही नाही बबिता, मस्त भाजले तू ना, असेच भाजा लागते. तर एक काम कर, तीळ भाजून झाल्यावर शेंगदाणे भाजून घेजो, शेंगदाण्याची चिक्की बनवायची आहे ना आपल्याला. अं, ठीक आहे, नाही तीळ भाजून घेतो आणि मग शेंगदाणे भाजून घेईन. अं, किती भाजा लागते शेंगदाणे? अं, घे ना किलोभर घे, मग पाहू लेकाले, सध्याचे किलोभर घे ना. बरं बरं, अन गुळ किती घ्या लागत नाही? अं, एक किलो शेंगदाण्याले एक किलो गुळ घे ना. आ थोडंसं काढून ठेवजो फक्त त्याच्यातलं. आई, एवढं मोठं गुळ लागन? एक किलो शेंगदाण्याले एक किलो गुळ लागते काय? हो हो, एक किलो शेंगदाण्याले एक किलो गुळ पाहिजे ना, नाही तर बरोबर चिक्की नाही बनत मग ते. हा एकदम चांगली चिक्की बनवायची आहे तर एक किलो शेंगदाण्याले एक किलो गुळ लागते. बरं ठीक आहे. नाही.
अमाय बाई पाय, दोन घंटे झाले असन वाट पाहून राहिली मी, कधी वाढन चिक्की कधी वाढन चिक्की, पण वाडाचं तर नावच नाही घेत, जशी तशीच आहे नरम नरम. चिक्की बनाले एवढा टाइम तर नाही लागत, आई तर बातच बनवून घेते, बनवायचं राहिलं म्हणजे दोन न तीन घंटे तर लागतच नाही, बातच बनवून जाते. पण कधी बनवून नाही आहे त्याच्यानं बनवता नाही येत, असं होते म्हणूनच मी बनवाले नाही पात, विकत आणतो तेच चांगलं राहते. आता किती वेळची मी वाटच पाहून राहिली, आता वाढन मग वाढन, आता वाढन मग वाढन, काहीच फरक नाही पडला, जशी तशीच आहे गिली गिली नरम नरम. एक काम करतो आता, आईलाच फोन लावतो आणि विचारतो, लय डोकं खराब करून ठेवलं या चिक्कीनं. हो तशीच करतो ना, आईला फोन लावतो आणि विचारतो कशी कशी चिक्की बनवा लागते काय, मग आई सांगतेस, मग मला माहीत पडन माई चिक्की बिघडली का काय झाली तर. आई तर आई फोन नाही उचलत कोणतं काम असलं म्हणजे, नाही तेव्हा तर मार लावत राहते, आता मी फोन लावून राहिली तर उचलत नाही, कोणत्या कामात आहे ना काय नाही तर. अजून एक वेळा डबल लावून पाहतो, रिंग तर चांगली जाऊन राहिली पण आईच फोन नाही उचलत, नाही तर गेले असन कोणाच्या घरी बसाले.
हॅलो, हा बाई रिंकू बोल.
काय आई काय करून राहिली? हा फोनावर फोन लावून राहिली मी, फोन नाही उचलत, कुठं बाहेर गेली होती काय?
<laughs> नाही व, बाहेर गिअर नाही गेली मी, इथंच आहे ना, तिळगुळ बनवून राहिले.
असं असं तिळगुळ बनवणं चालू आहे काय? मी म्हटलं गेली काय बा कोणाच्या घरी बसाले, फोन नाही उचलत तर.
नाही हो, मोबाईल बाहेर होता ना, त्याच्यानं टाइम लागला उचलाले. बोल ना, काय म्हणता, कसा काय फोन केला?
अहो आई लयच डोकं खराब झालं माय.
काऊन काऊन बाप्पा, काऊन डोकं खराब झालं? आ काय झालं आता डोकं खराब वाले? आ परीनं मॅड केलं काय?
<laughs> नाही आई, परीनं मॅड नाही केलं, ते तर खेळून राहिली चुपचाप बसली आहे ते. काय म्हटलं मी हे चिक्की बनवून राहिली शेंगदाण्याची चिक्की, आता दोन घंटे झाले वाढतच नाही, तशीच आणि ते नरम नरम गेली गेली, काहून नाही काहून नाही वाढून राहिली ते?
अमाय काय बोलतं, दोन घंट्यापासून वाढून नाही राहिली चिक्की.
नाही नाही.
अहो तर तुया पाक नसन झाला बरोबर, हा तुया मिश्रण नाही झालं ना बरोबर, त्याच्यानं ते गिली गिली आहे, नरम नरम आहे.
हो आई, तसंच काही झालं असन. आता कधी बनवून नाही आहे मी. मी म्हटलं चला बा घरीच राहतं तर बसल्या बसल्या बनवून घेईन म्हटलं, तर तेही असं होते बिघडणं बागड.
अं, झालं तर झालं, तर बनवाच्या पहिले फोन नाही लावायला पाहिजे काय? कसं बनवा लागते काय बनवा लागते तर सांगितलं नसतं काय? हा फोनही नाही लावत.
आई तर माहीत आहे ना मला कसं कसं बनवा लागते, काय काय बनवा लागते. हा मस्त तीळ भाजलं मी ना, हा शेंगदाणे भाजले, हा ना बरोबर बनवून राहिली मी. पण ह्या पाकातच थोडंसं काही हे झालं, पाकच मले बनवता नाही आला त्याच्यानं.
बरं बरं जाऊ दे.
आई सांग ना मग आता काय करू? हा त्याच्यात गिली गिली आहे, नरम नरम आहे तर काय करू? हा काय टाकू त्याच्यात, कायच्यानं घट्ट येईन ते?
आता काय करतो, एक काम कर, ते सगळं काढून घे, हा एका ह्याच्यात काढून घे आणि मिक्सरमध्ये फिरवून घे.
मिक्सरमध्ये आई एकदम बारीक नाही होणार काय ते मिक्सरमध्ये फिरवंत?
अ, हो गड्या, मिक्सरमध्ये लय बारीक होईन ना ते. एक काम करतो, अं, हातानं तुकडे तुकडे करून घे, नरमच आहे ना ते.
हो आई नरमच आहे.
तर एक काम कर तू रिंकू, अं, कढई घे, हा कढई ठेव आणि कढईमध्ये आपला नाश्त्याचा चमचा नाही राहत तो लहान चमचा पोहे खातो, अं, त्या चमच्यानं दोन चम्मच पाणी टाक आणि एक चम्मच साखर.
बरं बरं ठीक आहे. नाही लहान चमच्यानं म्हणजे आपल्या नाश्त्याच्या चमच्यानं दोन चम्मच पाणी टाकतो आणि एक चम्मच साखर. आणि मग आई मग काय करू?
अं, मग काय ते साखर विरघळली म्हणजे हे जे पेस्ट आहे तुझे बिघडलाय ते त्याच्यात टाकून दे आणि चांगली पकव मस्त घट्ट घट्ट होईपर्यंत, आणि जाडू नको हा, फिरवत राहायचो आणि कमी आचेवर पकवजो.
बरं बरं ठीक आहे ना.
हो तेच म्हटलं, जाडू नको ठेवजो, नाही तर खावाले कसं लागन मग ते एकदम जळल्यासारखं. म्हणून म्हटलं पहिलेच तू कमी स्पीड करजो आणि पकवजो मस्त घट्ट येईपर्यंत. जोपर्यंत घट्ट येत नाही तोपर्यंत फिरवत जाय फिरवत जाय, वेळ लागन तर लागू लागला पण जाडजो नको. अन मग काय समोरची प्रोसेस तर तुला माहीतच आहे काय करा लागते आणि काय नाही. आ एखाद्या मोठ्या ताटात नाही तर कोपऱ्यात मस्त तेल नाही तर तूप लावून त्याच्यात टाकून द्यायचं अन जेव्हा ते आपण टाकतो आणि ओली ओली राहते चिक्की तेव्हाच मस्त चाकून कट करून घ्यायचं, तुले कोणत्या आकाराचे पाहिजे काय नाही.
बरं ठीक आहे. नाही तशीच करतो मग आता.
अन कट कनी तुरंतच पाळा लागते, नाही मग एकदम कडक झाल्यावर कट काही पाळता नाही येत आपल्याला, है ना? लक्षात ठेवजो, नाही तर भुलून जाशील मग कट नाही होता येईन कट नाही होता येईन, मग काय करू ना काय नाही.
<laughs> नाही नाही आई आता मी बरोबर करतो, तू ना जसं सांगितलं ना तशीच बनवतो मी आता.
हा काय अजून काय काय बनवून राहिली?
अन काही नाही आई, मुरमुऱ्याचे लाडू बनवतो आणि तिळगुळचे लाडू आणि तिळगुळ बनवा लागन आणि शेंगदाण्याची चिक्की तिळाची चिक्की बनवायची आहे, आता बनवणं चालू आहे.
हा काय बनव बनवले काले. आणि काय करते परी?
अं, परी काय काही नाही बसली आहे ते.
हा काय झालं जेवण खावण?
हो आई जेवण गिवण झालं, सगळेच कामं झाले, आता बसल्या बसल्या बनवतो म्हटलं. तर ते बिघडून ठेवली मी ना, तर लय डोकं खराब झालं माय, तर असं वाटते झोपून राहा आता अंगावर घेऊन. थकून गेली मी आता, दोन घंटे झाले नाही वाटच पाहून राहिली मी, वाढत नाही वाढत नाही, आता वाढन मग वाढन, पण ते काय काहीच फरक नाही पडून राहिला.
अव पाक बिघडला म्हणजे तसंच होते ना, नाही बनत ती चिक्की बरोबर. आता पाय तू, मी ना सांगितली ना तुले, आता मस्त बनत. आ आणि चिक्की बनव आणि लाव मले फोन, मग कशी चिक्की बनली तर सांगजो.
<laughs> बरं बरं ठीक आहे, नाही सांगतो मी सांगतो. बरं ठीक आहे मग आई, ठेव बा फोन, बनवतो मी आता.
हो हो बनव बनव, आम्ही बनवूनच राहिलो. वहिनी आता शेंगदाणे घी भाजून राहिले, मग आम्ही बनवतो.
चांगलं आहे ना तुमचं, मस्त दोघी दोघी जणी आहे, बनवून घेता लवकर लवकर.
मग दोघी जणी आहे म्हणूनच तर लवकर बनते. आ जास्त थकत नाही आम्ही, एक जण भाजते ते एक जण बनवते.
चांगलं आहे चांगलं आहे, बनवा मग बनवा.
हो हो ठीक आहे मग ठेव.
हो आई, लावून मग तुला आरामात फोन कामधंदे झाल्यावर.
बरं आई, झालं ना आता सगळं बनवून, का राहिलं आणखी काही बनवायचं? झालं ना सगळंच तर बनवून झालं, आता काय राहिलं बनवायचं? आई मुरमुऱ्याचे लाडू बनवू काय? आ लेकरायले पाहिजे खावाले. बनवजो ना मग, बनव जाता आरामात. आता थकली असन ना तू बी, आ लय वेळ झाला बनवूनच बनवून राहिलो आपण, मग बनवजो उद्या गिद्या. अ बनवून घेतो नाही आता हात लागलाय तर मग दहा वेळा बनवा बनवा. हा बनवून घेतो आता, थोडा वेळ लागन. अं, पाय मग तुझ्या मर्जीनं, आता बनवायचे असन तर आता बनव, नाही तर उद्या बनवजो. तुले तर म्हणून राहिली मी राहू दे, पण आता तुले बनवायचे असन तर बनवून घे मग. हा बनवूनच घेतो आई, मग आजही बनवा उद्याही बनवा, काय रोज रोज तेच काम करावं काय? बनवून घेतो थोडेसे मुरमुऱ्याचे लाडू. बरं ठीक आहे, ठेव मग पाक ठेव, बनवू लागतो मी बी मग. बरं. अमाय बाई, बनवूनही झालं काय बापा तुमचं? <laughs> नाही हो, बनवणंच चालू आहे ना, ये ना बस. <laughs> काय काकू बनवणं चालू आहे म्हणता, सगळंच तर बनवलं तुम्ही, तरी बनवणं चालूच आहे म्हणता. हो हो, आता मुरमुऱ्याचे लाडू बनवतो म्हटलं, आता ते राहिले बा बनवायचे. बोल ना कशी काय आली, अंदर तर ये, दारावरूनच बोलून राहिली. शांता काकू एक काम होतं तुमच्या संग. बोल ना बाबा बोल, कोणतं काम आहे सांग. अं, काही नाही काकू, मी म्हटलं तिळगुळ बनवतो तर मला मिक्सर पाहिजे, देता काय तुमच्या घरचं मिक्सर? माझ्या घरचं मिक्सर बिघडलाय त्याच्यानं म्हटलं. असं असं मिक्सर पाहिजे काय? घेऊन जाय ना तर घेऊन जाय. अं, नेहमी काय मिक्सर मध्येच बनवता काय तिळगुळ? हो काकू, मिक्सर मध्येच बनवून घेतो मी. हा काय खलबत्त्यात बनवून पाहिजे ना एखाद्या वेळेस. आ खलबत्त्यात बनवून पाहिजे, मस्त लागते खावाले. एकदा खाशील ना तर खातच राहशील. हो काकू ते तर आहे म्हणा, मिक्सर मधलं तिळगुळ आणि खलबत्त्यावरचं तिळगुळ फरकच पडते नाही? फरक काय, लय फरक पडते ना. आता तू माझ्या घरचं तिळगुळ खाऊन पाय कसं लागते तुले खावाले, तर एक नंबर लागन. हो तिळगुळ काय चांगलंच लागते ना खलबत्त्यावरचं, खाल्लं होतं ना मागच्या वर्षी. हो तर बनवत जाय ना मग, आ खलबत्त्यातच बनवत जाय ना, मस्त लागते खावाले. मिक्सर मधलं काय फिरव नाही आणि ठेव नाही, एवढी काही चांगली टेस्ट नाही येत. काकू म्हणून गिनून बरोबर राहिले तुम्ही. आता तुमच्या घरी कसं तुम्ही दोघी दोघी जणी आहे तर एक काही करते ते एक काही करते, हा पटपट बनवून घेता तुम्ही दोघी मिळून. आणि माझ्या घरी मला एकटीलेच करा लागते, मग खलबत्त्यात मी कवपर्यंत ठोकत बसन, मग मला राग येते आणि टाइम बी लय लागते ना मग खलबत्त्यात बनवाले.
अव टाइम लागते पण खावाले कसं लागते मग? हा एकदम मस्त लागते ना. हो काकू ते तर आहे, पण राहू द्या, मी नाही बनवत खलबत्त्यात, लई टाइम लागते त्याच्यात, बनवास बनवा बनवास बनवा, ठोकास ठोका, हातही दुखून जाते. आणि त्याच्यातल्या त्याच्यात काकू घरचे कामं राहते, घरचे कामं करा लागते, लेकरा लेकरायले पाहा लागते बनवता बनवता, हा त्याच्यावरही लक्ष ठेवा लागते, म्हणून जाऊ द्या पिसाळल्यासारखी होतो मी. बरं बरं ठीक आहे ठीक आहे, घेऊन जाय तू मिक्सर घेऊन जाय. हो देऊन द्या, संध्याकाळी आणून देईन मग मी. बरं ठीक आहे ना, देजो देजो आरामात देजो, काय काय बनवायचं आहे बनवून घे आणि मग येजो लेकाला आरामात, उद्या देशील तरी चालते. वहिनी द्या ना मग मिक्सर. हो ताई देतो ना, आले तर बसले नाही, उभे उभेच चालले दारातून वापस. हो ना, आली तर बसती नाही, हो काकून नाही काकून असं काकून तसं काकू, आणि चालली बी काय, बसता आता थोडीशी. हा आली तर बस खाऊन पाय काय काय कसं कसं बनलं, काय कमी आहे काय नाही, हा फिक्का आहे का गोड आहे. <laughs> काकू बरोबरच राहते, हा बरोबरच अंदाज राहते ना तुमचा. आता काय मी खाऊन नाही पाहत आणि पिऊन नाही पाहत, आता मी घरी जातो आणि पटकन लागतो बनवाले, आता टाइमच नाही आहे ना माझ्याजवळ, आज घरी आहे तर पटापट बनवून घेतो म्हटलं. येईन ना मग मी आरामात येईन आणि मग टेस्ट करून सांगन मी कसं कसं बनलंय ना काय काय नाही तर. बरं बाप्पा, म्हणजे आता तुझ्या जवळ पाच मिनिटही नाही आहे नाही बसाले. <laughs> अहो काकू येईन ना येईन ना, खरंच सांगतो येईन मी उद्या गिद्या येईन, पण आज काही थांबू नका मले. बरं देव बाई बबिता, देऊन दे मग मिक्सर. हो आई घ्या ताई. येतो मग काकू. हो हो ये मग, बनवले काले बनव, तिळगुळ बनव, लाडू बनव, अजून काय काय बनवायचं आहे बनव आणि बोलाव जा आम्हाला तिळगुळ खावाले, नाही तर तिकडे एकटीच एकटी खाशीन. <laughs> काय काकू काही बोलता, बोलावत नाही काय? दरवर्षी तर बोलावतो. <laughs> बोलावून ना, आता पहिले बनवतो द्या, मग बोलावून तुम्हाला संक्रांत झाल्यावर. <laughs> अहो मजाक करून राहिली, नाही तर तू बी सिरियसच घेशील. मजाक बी नाही करू काय मी? करा ना, करा करा, कराच लागते. हा मजाकबाजी चालूच राहते. तुमचं बरं आहे बा पोरी बारीचं, हा खलबत्त्यातने बनव, टाईम जाते हे जाते. आताचा मोठा मॉडर्न जमाना येऊन गेला. हा मग काय करावं काकू, हा कोण एवढं तामझाम करत बसते, ठोकठोक करा आणि ठोकठोक करा, लय वेळ लागते खलबत्त्यात बनवाले. मिक्सरचं बरं आहे, बटन दाबली का पटकन बनते पाच मिनिटात, एवढा टाइमच नाही लागत, फक्त बटनच फिरवा लागते. हो हो ते तर आहे म्हणा, टाइम गेम लागते, पण तुम्ही पोरी बारी कायले बनवता? बरं येतो मग काकू. हो हो ये मग. येतो मग वहिनी. हो हो या मग. बाई बबिता ठेवून दे ना मग पाक, हा मुरमुऱ्याच्या लाडूसाठी बनवून घेऊ मग पटकन, आता तू म्हणून राहिली तर. ठीक आहे नाही ठेवतो मग. हो हो.
रुपा, चहा बनव ना मग आता सगळेसाठी अन गोड बनवजो.
अं, फक्त चहाच बनवा लागते का नाश्ताही बनवा लागते तसं सांगा, बनवतो मग मी.
बरं अशी म्हणतं काय तू, तर बनव ना मग. हा पहिले मस्त पोहा बनवून घे आणि मग चहा बनवजो.
बरं ठीक आहे, बनवतो.
राहू द्या ना बुवा, नाश्ता गिस्ता कायले पाहिजे आता, जेवण करून तर आलो मी. नाही नाही मामाजी, आले असन तुम्ही जेवण करून तर भूक नाही लागत का? लागली असन ना भूक, करून घेऊ थोडा थोडा नाश्ता करून घेऊ. बनव रुपा, बनव तू पोहा बनव, मस्त बनवजो कांदा पोहा. बाकी कामं गिमं कसे चालू आहे जवळ बुवा? काम गिम काय मामाजी, कामं गिम तर चांगले चालू आहे. ह्या वर्षी माल बरा आहे म्हटलं वावरातला. हो हो मामाजी, मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षीचा माल चांगला आहे ना, चांगला आहे. हो काय, आमचंही तसंच आहे, मागच्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी चांगला माल आहे. हो काय, झाले सण पराठी वेचवाच करून? हो हो, पराठी गी वेचून झाली तरी निघानाच शेवटपर्यंत दोन अडीच क्विंटल. हो काय, चांगलं आहे ना. तरी ह्या वर्षी कितीचा अंदाज पकडला जवळ बुवा तुम्ही? सात क्विंटल कापूस तर पडलाच आहे घरी, म्हणजे शेवटपर्यंत अजून तीन क्विंटल निघते, म्हणजे माझा अंदाज दहा क्विंटलचा आहे मामाजी, दहा क्विंटल होते. हो काय, चांगलं आहे ना, चांगलं आहे. हो ते तर चांगलं आहे मामाजी, पण ह्या वर्षी भाव नाही आहे ना कापसाले, लयच कमी भाव आहे. आता गावात येणारे सहा हजार पाचशे सहा हजार सातशे असेच घेऊन राहिले, सात हजार बी भाव नाही आहे ह्या वेळेस. हो जवळ बुवा, ह्या वर्षी कापसाले भावच नाही आहे, कमीच भाव आहे. आपण न लावलेले पैसे तरी निघाले पाहिजे. हो मामाजी, आम्ही बी भाव वाढाचाच वाट पाहून राहिलो, कधी वाढते न कधी वाढते. पैशाची तर गरज आहे म्हणा, पण काय करावं आता, भाव नाही भेटून राहिला तर कमी भावात विकताही नाही येत. नाही नाही, सध्याच काही विकू नका, थांबून जा अजून दोन अडीच महिने थांबून जा, वाढन भाव लेकाले. नाही नाही मामाजी, सध्याच विकायचंच नाही आहे ना आपल्याला, जोपर्यंत भाव भेटत नाही तोपर्यंत घरातच भरून ठेवतो कापूस, पण मी विकत नाही. येणारे जाणारे विचारत राहते, देता काय कापूस, देता काय कापूस, विकता काय कापूस, पण काय विकावं आता, भावच नाही आहे तर. हो हो, घाईच नाही करायची, थांबून जायचं दोन अडीच महिनेच भेटनच लेकाले भाव. बाकी कामं गिमं सगळे बरोबर चालू आहे. हो हो, कामं गिमं लागलेच राहते ना, हे काम नाही तर ते काम, ते नाही तर ते काम, कोणतंही काम लागलंच राहते. चांगलं आहे चांगलं आहे. पवन, तू काहून शांत शांत बसलाय, काही बोलतच नाही? <laughs> बोला ना सुभाष भाऊ, बोला, काय म्हणताय? मी म्हटलं आलो तेव्हापासून पाहून राहिलो मी, शांत शांतच बसलाय तू, हा काहून बोलत नाही काय? काही रागी आला काय बा माया, हा बोलून नाही राहिला माया संग? <laughs> नाही नाही सुभाष भाऊ, राग्य नाही आला, राग्य नाही आला, कायचा राग येणार आहे? राग नाही आला म्हणतं तर बोल मग, काय हालचाल आहे, कुठं जातं कामाले, काय जातं, कुणीकडे जातं, कोणत्या ठेकेदाराच्या वावरात जातं, सांग बा. काही नाही सुभाष भाऊ, आता दोन तीन दिवस सुट्ट्या आहे. असं असं, आई बाबा आले म्हणून सुट्ट्या घेतले काय? अरे आमच्यानं सुटी नको घेऊ तर, हा तू कायले रोज पाडतं, आम्ही तर राहतो घरी, हा तू रोज नको पाडू, कामाले जाय, कामाले जात असन तर.
हो हो पवन, आ आता मामी मामाजी आहे तर काय रोज पाडतं काय तू? हा एका दिवसाचा चारशे रुपये रोज आहे, मग चारशे रुपये रोज पाडून घरी राहणं चांगली गोष्ट आहे काय हे? कामाले जात असन तर चालला जाय. आ हाय मामी मामाजी, संध्याकाळी भेटणं होते. हा रात्रभर तर घरीच राहतं ना मग. हो रे पवन, घरी नको थांबू बेटा, हा कामाले चालला जाय. आता हात मजुरीवरचं काम आहे तुये, इकडे कामाले जाशील तेव्हा पोट भरशील. हा आता इथं काय शेतवावर आहे काय तुय? जाय मस्त कामाले जाय, हा रोज नको पाडू. बाबा जाईन ना, उद्या चाललो जाईन, आज नाही जात आता, आज तुम्ही आहे ना, आज नाही जात मी, उद्यापासून चाललो जाईन. असं नाही करायला लागत पवन, हा पाहुणे आले म्हणजे रोज पाडून घरी नाही थांबा लागत. कोणी राहो मग ते, आई बाबा राहो, बहीण भाऊ राहो को कोणी राहो, मग मित्र राहो को कोणी राहो, आपला रोज पाडून काम धंदे सोडून आ त्याच्या मागं घुमा नाही लागत. पाहुण्याचं कसं राहते या, पाहुणे येते तर आपण पाहुण्यासाठी किराणा सामान आणतो, भाजीपाला आणतो, हा किती पैसा जाते. आणि त्याच्यातल्या त्याच्यात तू तुया रोज पाडशील तर मग किती नुकसान होते ते. आ पाहुणेले काय आहे, मस्त दोन चार दिवस राहीन, चांगलं चांगलं त्याले बनवू बनवू चारशीन तू, आ आणि उलट तेही पैसे जाते आणि उलट तुया रोजाचेही पैसे जाते. आ अजून जास्त कर्जात पडल्यासारखं होते ना ते. हो हो काकाजी, हे गोष्ट तर बरोबर बोलले तुम्ही. पाहुणे आले म्हणजे पाहुणे आले चांगलं चांगलंच खाऊ पिऊ घाला लागते. कधी चिकन, कधी मटन, कधी खीर, कधी पुऱ्या, रोज रोज चांगलं चांगलं खाऊ घाला लागते. त्याच्यात तर जातेच जाते पैसे, आणि मग रोज पाडून घरी राहिलं तर तेही पैसे जाते. हो म्हणून म्हटलं पाहुणे आले म्हणजे घरी नाही थांबा लागत. पाहुणे काय घुमा फिरायला येते, आ घुमते फिरते ना जाते ते. पाहुणे पाहुण्याचं काम करते, आपण आपलं काम करावं. हाय ना मग संध्याकाळी भेटाले बोलाले घरीच आहे. संध्याकाळी भेटणं बोलणं सोबत जेवण करणं होते, आ सकाळी सोबत जेवण करणं होते, भेटणं होते, बोलणं होते, चहा नाश्ता सगळं सकाळी. आ मग दिवसभर काम करायला काय आहे, चाललं जायचं आपल्या कामाले डब्बा बांधून. हो काकाजी बरोबर आहे, बरोबर आहे, एकदम बरोबर. नाही तर काय मग दादा, मी चुकीचं नाही सांगत, बरोबर सांगतो. आता या मी आलो म्हणून ह्या कामाला नाही जाऊन राहिला, सांग बाई आले. हा आता आहे ना संध्याकाळी आहे, उद्या आहे, हाय ना मी आता दोन चार दिवस. अं आता लय दिवसाबाद आले बाबा तुम्ही, तर जाऊ द्या ना, आजच्या दिवस नाही जात मी, माय मन नाही आहे आज. असं लय दिवसाबाद आले तुम्ही काकाजी, त्याच्यानं त्याचं मन नसन होत तुम्हाला सोडून झाले. आता लय दिवसाबाद आले आई बाबा, लय दिवसाबाद आले आई बाबा म्हणून म्हणत असन, आता थांबूनच जातो. बरं ठीक आहे, आता तुझं मन नाही आहे, आम्ही दोघं आहे तर आजचा दिवस थांबून जाय, पण उद्या रोज नको पाडजो, उद्या चालला जाजो कामाले. हो बाबा उद्या चाललो जाईन ना मी कामाले, उद्या चाललो जाईन. हो हो बाई राणी जाय बरं, पोहा बनला काय तर पाहून येजो. हा लय वेळ झाला अजून बनलाच नाही वाटते पोहा. पोहा बनवून राहिली का काय करून राहिली तू या इथं, जाय पाहून ये.
हा बाबा.
अन लवकर बनव म्हणा, हा लय वेळ झाला अजून आलीच नाही घेऊन.
ठीक आहे ना बाबा.
सांगतो मी आईला.
हो हो, सांग मग. पवन, आई गे कुठं गेली? आई काय घरी आहे ना, तिकडच्या घरी. अच्छा अच्छा, तुझ्या घरी आहे काय? अं, हो हो, असं चांगलं आहे ना, चांगलं आहे. इकडे राहा लागते, तिकडे राहा लागते, दोन्हीकडे राहावं लागते. नाही तर काय मग दादा, पोराच्याही घरी राहा लागते आणि पोरीच्याही घरी राहा लागते, दोघाले बरोबर ठेवा लागते. नाही पोरीले राग येत, नाही पोराले राग येत. नाही तर काय म्हणून मग इकडे पोरीच्या घरी राहिलो तर पोरीच्याच घरी राहते बाबा, माया घरी येत नाही असा म्हणून पवन. आणि पवनच्या घरी राहिलं तर मग रुपा म्हणून माया घरी नाही राहत, म्हणून दोन्हीकडे राहा लागते, एक दिवस इकडे तर एक दिवस तिकडे. हो हो काकाजी, कोणाले राग नाही आणि कोणाले लोभ नाही. नाही तर काय मग बरोबर ठेवा लागते दोन्ही लेकराले.
बाबा, बनला ना पोहा, आता आई आणूनच राहिले.
हा हो काय, बरं ठीक आहे मग. अं, चला मग मित्रांनो, आता पोहा बनला, आता आम्ही नाश्ता वाश्ता करतो आणि चहा वा पितो. आणि सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलने आत्ता सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात नवीन व्हिडिओत. धन्यवाद, तोपर्यंत बाय बाय.